नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण सामाजिक दर्जा पाहिला होता. सामाजिक संकल्पनेमध्ये सामाजिक भूमिकासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे आणि त्यामुळे आज आपल्याला सामाजिक भूमिकेच्या संदर्भात काही माहिती घ्यायची आहे. दर्जाचा कार्यात्मक पैलू म्हणजे भूमिका होय. खरं तर समाजातील व्यक्तीच्या स्थानानुसार जेव्हा ती व्यक्ती वर्तणूक करते तेव्हा तिला भूमिका असे म्हणतात. त्यामुळे दर्जा आणि भूमिका एकमेकांना पूरक असतात. दर्जा आणि भूमिका या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणूनच राल्फ लिंटन म्हणतात की सामाजिक स्थानाचा गतिशील पैलू म्हणजेच भूमिका होय. मग भूमिकेशी संबंधित असणाऱ्या ज्या कन्सेप्ट आहेत किंवा संकल्पना आहेत त्या संकल्पना अशा पद्धतीनं आहेत की नंबर 1 आहे की भूमिका वठवणे. एखाद्या ठराविक परिस्थितीमध्ये व्यक्ती जी भूमिका बजावते त्यास भूमिका वठवणे असे म्हणतात. मग या संदर्भात दुसरी संकल्पना जर आपण पाहिली तर ती म्हणजे भूमिका संच. विविध भूमिकांचा समुच्चय म्हणजे भूमिका संच होय. उदाहरणार्थ एखाद्या विद्यापीठातील प्राध्यापक हे शिकवतात, संशोधन करतात, ते सल्लागारसुद्धा असतात, त्याशिवाय ते प्रशासनात असतात, प्रकाशनात असतात, कधीकधी परीक्षक म्हणून सुद्धा कार्य करतात. म्हणजे एकच व्यक्ती अनेक भूमिका जेव्हा निभावतो तेव्हा त्याला भूमिका संच असं म्हणतात. नंबर 3 संबंधित असणारी जी संकल्पना भूमिकेची आहे ती म्हणजे भूमिका तणाव. एखादी भूमिका निभावताना अपेक्षित वर्तनाची पूर्तता करताना येणाऱ्या अडचणीमुळे निर्माण होणारा ताण म्हणजे भूमिका ताण होय किंवा भूमिका तणाव होय. मग अशा भूमिका निभावत असताना अनेक वेळेला असं होतं की त्या भूमिका निभावताना त्या विशिष्ट भूमिकेला आपण न्याय देतो की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आणि त्यामुळे त्या वर्तनाची पूर्तता जर अनेक कारणांमुळे करता येत नसेल तर तणाव मात्र निर्माण होतो. नंबर 4 आहे की भूमिका संघर्ष. विशिष्ट परिस्थितीमध्ये व्यक्तीकडून अपेक्षित दोन किंवा अधिक भूमिकांच्या विसंगततेमुळे भूमिका संघर्ष निर्माण होतो. उदाहरणार्थ की नोकरी करणाऱ्या स्त्रिया जर बघितल्या तर तिला घरातील कामंसुद्धा सांभाळावी लागतात. उदाहरणार्थ की जर ती स्त्री घरी एखाद्या बाळाची आई असेल तर तीच स्त्री एखाद्या कार्यालयात ऑफिसरसुद्धा असते. अनेक वेळेला भूमिका संघर्षामध्ये त्या बाळाला जर तिची आवश्यकता असेल तर तितकंच महत्त्वाचं ऑफिसमध्ये सुद्धा तिला काम असतं आणि त्यामुळे ती एकदाच किंवा एकाच वेळेला या दोन भूमिका पार पाडत असताना तिला त्या भूमिकाला न्याय द्यावा लागतो आणि त्या भूमिकेला न्याय देत असताना किंवा तिची गरज घरीसुद्धा आहे, ऑफिसमध्ये सुद्धा आहे, हे सगळं करत असताना तिला ज्या संघर्षाला तोंड द्यावं लागतं तो संघर्ष म्हणजे निश्चितच तिची तारेवरची कसरत असते. म्हणून असा भूमिका संघर्ष निर्माण झालेला असतो. त्यानंतर आहे की पाचवं, भूमिका निर्गमन. हेलेन रोज यांच्या मते व्यक्तीच्या अस्मितेसाठी महत्त्वाची असणारी भूमिका जेव्हा व्यक्तीला सोडावी लागते किंवा त्या भूमिकेतून बाहेर पडून एक नवीन भूमिका किंवा ओळख आत्मसात करावी लागते तेव्हा त्या प्रक्रियेला भूमिका निर्गमन असे म्हणतात. म्हणजे अशा पद्धतीनं भूमिकेशी संबंधित असणाऱ्या ज्या संकल्पना आपण पाहतोय ती संकल्पना या पाच प्रकारच्या आपण पाहिलेल्या आहेत आणि या पाच प्रकारच्या संकल्पना व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांना समजल्या असतील ही अपेक्षा.